तसं तर आम्ही सगळ्यांनी खूप असे किस्से आहेत, खूप असे दिवस होते जे विसरू शकत नाही, पण त्यातली सगळ्यात वाईट आठवण म्हणजे तो दिवस 16 ऑगस्ट 2025. हा ऑगस्ट मी लाईफमधनं कधीच विसरणार नाही, कारण त्या दिवशी ज्योतिताई गेली. म्हणजे हा दिवस मला असं वाटतं की येऊच नये किंवा नसता आला तर खूप बरं झालं असतं, कारण आमची खूप जास्त सगळ्यांची तिच्याबरोबर अटॅचमेंट होती. माझं आणि तिचं रिलेशनही खूप वेगळं होतं, म्हणजे रिअल आजीसारखी होती. माझी एक चांगली मैत्रीण होती ज्योतिताई, आणि ऑनस्क्रीन पण कदाचित तुम्हाला ते दिसलंच असेल की पूर्णा आजी आणि सायलीचे जे काही सीन्स व्हायचे, पण ऑफस्क्रीन पण आमचं खूप छान एकमेकींशी रिलेशन होतं. आणि तिच्या जाण्याचा जो मेसेज आला मला म्हणजे नाही आवडत. तो एक दिवस असा होता या हजारच्या प्रवासातला की जर पुसून टाकता आला असता किंवा नसतं घडलं तर बरं झालं असतं. आणि आज आता 1000 एपिसोड्स पूर्ण होत आहेत हे बघायला ती हवी होती. त्यामुळे आम्ही जे काही सेलिब्रेट करू किंवा जे काही इथे छोटं मोठं सेलिब्रेशन होईल त्यात आम्ही तिला नक्की मिस करणार, कारण ती एक अविभाज्य घटक आहे आमच्या मालिकेचा. आणि आजही आम्ही असं मानत नाही की ती नाही आहे, आम्हाला आजही वाटतं की आजी आहे आणि नेहमी तिचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे ती एक अशी आठवण आहे की जी नकोशी आठवण आहे ती एक.
tharla tar mag.